अरे काय मायल त्याला का, का म्हणतो असं बोलला भावा अरे फक्त ह म्हणलं काय बोललो मी काय तुला पता त्याला बोलते सॅम बोल ओळखी त्यांनी ते बोल ना मग त्याला व्यवस्थित बोल ना जरा अरे ब... काय बोललो काय मी तू सांग बर म्हणलं हा का म्हणलं तू या काय संबंध आहे नीट बोल का म्हणलं तुला सांग का भरली ग गुसरा शब्द रॉंग पडला हा बस तू बस थांब गबास गबास थांब रोंगलाय म्हणला तू काय म्हणलो आता कुठे आहेस नांदेड या मग परत हो येतो तेच म्हणलं करू नको तू तु तुया तु, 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 तु काय समज मला बोलायचं करू नको असं आहे की नाही दुसरा पडला फक्त तिसरा पडू दे शब्द माझ्या भावा यानं समजून रावून दाई भाई दादाही चकली येऊ दे हॅलो तेच म्हणलं मित्र आहे म्हणलं बर सिरिया कर दे तू देत नाही हॅलो सिरी बोल ना काय बोल ना राव अरे काय बोललो मी झोप तुला सांगलो काय तू येणार त्याच्या म्हणणं जाऊ कशाला उगत मी लहानणार बघू दे फोन आधी रोहित मुंडेला पण एकदा रॉंग बोलला होता माझा भाऊ रोहित एक दोन शब्द रॉंग बोलला तीन शब्द रॉंग बोलला हे तीन कोयते घातले तर आपल्या